नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, टॉपर करिअर अकॅडमी या आपल्या यूट्यूब चॅनलवरती मी प्रशांत गायकवाड सर आपल्या सर्वांचं स्वागत करत आहे. आज आपण बघणार आहे नातेसंबंध या सोप्या टॉपिकमधली अवघड गणितं जे एक्झाम ओरिएंटेल महत्त्वाचे राहतात. कालच्या मुख्य परीक्षेला परीक्षेला सुद्धा याच्यावरचा प्रश्न पडलेला होता. आता आज आपण सोप्या पद्धतीने तो कसा सोडवायचा बघूया. तर प्रश्न काय आहे, एक्स अधिक वायचा अर्थ एक्स वायची मुलगी आहे, म्हणजे इथं अधिक या चिन्हाला अर्थ दिलाय मुलगी, म्हणून अधिक बरोबर आपण पण मांडायचं किती आहे मुलगी. त्याच्यानंतर पुढं म्हणले एक्स वजा वायचा अर्थ एक्स हा वायचा भाऊ आहे, म्हणजे वजा या चिन्हाला प्रश्नानं सांगितलंय की तो भाऊ आहे. त्याच्यानंतर एक्स भागिले वायचा अर्थ एक्स हे वायचे वडील आहेत, म्हणजे भागिले या चिन्हाला प्रश्नानं सांगितलंय की तो वडील आहे. आणि एक्स गुणुले वायचा अर्थ एक्स वायची बहीण आहे, म्हणजे गुणुले या चिन्हाला प्रश्नानं सांगितलंय की तिला जेंडर द्या बहीण किंवा मेल का फिमेल, तर ती फिमेल. मग आता प्रश्न काय बनला, तर खालील पर्यायापैकी कोणत्या वाक्याचा अर्थ आय जेची भाची किंवा पुतणी असा होतो हे सांगा. आता आय ही जेची भाची म्हणजे आय ही पाहिजे आपल्याला फिमेल, हे पहिलं महत्त्वाचं. मग आता हे सोप्या पद्धतीने कसं सोडवायचं, तर हे ऑप्शन शिवाय सोडवताच येत नाही. मग ऑप्शनमध्ये जर शेवटला आय असेल की जो विचारलाय तर विचारलेला फिमेल पाहिजे, आणि जर तो शेवटला पर्याय येत असेल तर तो पर्याय कधीही बरोबर असणार नाही. याच्या मागचं कारण शेवटच्या व्यक्तीचं जेंडर कधीही समजत नाही. मग आता काय म्हणले बघा, आय ही आपल्याला फिमेल पाहिजे होती, मग आय शेवटला आलाय चेकच नाही करणार, आय शेवटला आलाय चेकच नाही करणार, राहिले आता दोनच पर्याय. मग आता हे दोन पर्याय चेक करणं महत्त्वाचं, पण ते पण अजून सोपं कसं जातं, तर मुलगी असणं हे कोणत्या चिन्हानं दर्शवलेलं आहे, तर एक तर मग बघा गुणाकारानं दर्शवलंय की ती बहीण आहे म्हणजे ती फिमेल आहे, आणि अधिकनं दर्शवलंय की ती मुलगी आहे, म्हणजे या आईच्या आसपास पुढं किंवा मागं ही दोन चिन्ह असली पाहिजेत, एक तर अधिक पाहिजे किंवा गुणाकार पाहिजे. मग ते पर्याय दिले का बघा, तर पर्यायामध्ये आईच्या नंतर गुणाकार दिलाय आणि आईच्या नंतर गुणाकार दिलाय, म्हणजे थोडक्यात त्यांनी सांगितले की दोन्ही पर्याय चेक करा. मग आता पहिला पर्याय आपण चेक करूया, आय गुणुले सी वजा एन भागिले जे. मग आता गुणाकाराचा अर्थ काय सांगितला, बहीण, म्हणजे आय ही बहीण आहे सीची, बहीण म्हणल्यावर ती आली फिमेल. पुन्हा सी वजा एन, वजाचा अर्थ आहे भाऊ, म्हणजे सी भाऊ आहे एनचा, सी हा भाऊ आहे म्हणल्यावर तो आला मेल, एनचं जेंडर नाही समजलं. मग एन भागिले जे, भागिलेचा अर्थ आहे वडील, एन हा वडील आहे जेचा, मग एन हा वडील म्हणल्यावर डोक्यावर गेला, जे आला पायात, मग वडील म्हणल्यावर हा मेल आहे, जेचं जेंडर समजत नाही. मग आता काय, तर आहे भाची कुठं बनतीये का भाची बघा, ही पोरगा किंवा पोरगी, तिचा बाप, बापाचा बा बापाचा भाऊ हा झाला चुलता, बरं ही फिमेल बापाची बहीण ही झाली आत्या. मग आपल्याला आई ही आत्या पाहिजे का आई ही भाची पाहिजे? तर आई ही भाची पाहिजे, पण इथं तर आत्या बनती या, म्हणजे हा पण पर्याय चुकीचा आहे. मग पर्याय नंबर चार हा शंभर टक्के बरोबरच. तरीसुद्धा चेक करायचा असेल तर आपण चेक करून बघू शकतो. मग बघूया काय म्हणले बघा, आय गुणुले सी म्हणजे गुणाकाराचा अर्थ आहे बहीण, म्हणजे आय ही बहीण आहे, सीची बहीण म्हणल्यावर फिमेल आली. सी अधिक एन, अधिकचा अर्थ आहे मुलगी, म्हणजे सी ही मुलगी आहे कुणाची तर यनची. मग सी ही मुलगी म्हणल्यावर सी आली पायात, यन आला डोक्यावर. आता सी ही मुलगी म्हणल्यावर सी पण फिमेल. त्याच्यानंतर म्हणलं यन वजा जे, वजाचा अर्थ आहे भाऊ, म्हणजे यन हा भाऊ आहे कुणाचा तर जेचा, म्हणून N is equal to J. मग यन हा भाऊ म्हणल्यावर यन आला मेल. आता जेचं जेंडर कळेना, आपण धरून चालूया की जे हा मेलच आहे. मग आता बघा प्रश्नानं काय सांगितलं तर आय ही भाची पाहिजे किंवा पुतणी पाहिजे. आता हे भाव शव भाव हे दोघं भाऊ भाऊ आहेत. मग जेचं रिलेशन I बरोबर सध्या काय येते बघा, या जेच्या भावाची ह्या दोन पुरी आहेत त्या, मग भावाच्या पुरी, सख्या भावाच्या पुरी म्हणजे त्या कोण बनल्या तर त्या बनल्या पुतण्या. आणि प्रश्नाला पण तेच अपेक्षित होतं की आई ही पुतणी पाहिजे होती की जी येते, म्हणून पर्याय नंबर चार हा योग्य आहे. तर आता बघूया दुसऱ्या प्रश्नाकडं, सेम कन्सेप्ट, हा पडलेला वनसेवा पूर्व परीक्षेला प्रश्न होता. आता पुढचा प्रश्न बघूया. एस टी आयच्या मुख्य परीक्षेला दोन हजार एकोणीसमध्ये विचारला गेलेला प्रश्न आहे, एक्झाम ओरिएंटेल महत्त्वाचा. परत एकदा बघा, सेम क्वेश्चन होता, एस टी आयच्या मुख्य परीक्षेला दोन हजार एकोणीसमध्ये पडलेला प्रश्न आहे. आता काय म्हणलंय तर जर पाच बी अधिक पाच बी पाच डी म्हणजे बी हे डीचे वडील आहेत. आता इथं आपल्याला चिन्ह न देता अक्षर आणि त्याला अंक दिले. मग प्रश्नानं काय म्हणलं तर पाच, या पाचला काय म्हणायचं तर वडील. बी पाच डी म्हणजे बी हा वडील आहे, बी हे वडील आहेत, बी हे डीचे वडील आहेत. आता नऊ, नऊचा अर्थ काय दिलाय बघा, बी ही डीची बहीण आहे म्हणजे नऊला म्हणलंय बहीण. त्याच्यानंतर बी चार डी म्हणजे बी हा डीचा भाऊ आहे म्हणजे चार या अंकाला म्हणले भाऊ. आणि बी तीन डी म्हणजे म्हणले बायको, म्हणजे तीन या संख्येला म्हणले प्रश्नानं बायको. मग संपलं. आता ह्याच्यानुसार काय विचारले आपल्याला तर यावरून एफ ही के ची आई म्हणजे एफ ही आई ह्याचा अर्थ एफ पाहिजे फिमेल. मग जर एफ शेवटला आला असेल तर अपर्याय चेक करायचा नाही, पण इथं एस टी आयच्या मुख्य परीक्षेला प्रश्न आहे त्याच्यामुळे ह्याने पण शेवटला एफ दिलेलाच नाही, म्हणजे एफचं जेंडर कळणार नव्हतं कुठं तर शेवटला आला असता तर ऑप्शन कट झाले असते, पण इथं तसं झालंच नाही, एफ हा शेवटला दिलेला नाही. मग आता काय करायचं तर मगाशी जे आपण बघितलं की फिमेल एफ हा फिमेल पाहिजे तर फिमेल दर्शवणारे अंक कोणते आहेत ते बघा, तर तीन आहे बायको दर्शवणारा आणि नऊ आहे बहीण दर्शवणारा. तर हे नऊ किंवा तीन त्या यफच्या मागं किंवा पुढं असायलाच पाहिजे. जर नसतील तर हा फसलाय प्रश्न, प्रश्न फसलाय किंवा मग तो पर्याय बरोबर येत नाही. मग बघा आता काय म्हणलं, यफच्या मागं किंवा पुढं, मी काय म्हणलं नऊ आणि तीन हे पाहिजे. आता यफच्या पुढं आहे पाच, पाचचा अर्थ आहे वडील, म्हणजे यफ हा वडील आहे, संपला विषय. यफच्या पुढं आहे तीन, तीनचा अर्थ बायको म्हणजे ती फिमेल आहे. यफ नंतर नऊ, नऊचा अर्थ आहे बहीण म्हणजे इथं पण ती फिमेल आहे. आणि यफ नंतर तीन आहे म्हणजे बायको म्हणजे इथं पण ती फिमेल आहे. म्हणजे एकच पर्याय आपल्याला कट करता आला. आता राहिले तीन, मग त्यातला कोणता बरोबर? तर प्रश्नानं म्हणलं यफ ही के ची कोण आहे तर आई. मग आता इथं चेक करणं क्रमप्राप्त की यफ तीन यम, तीनचा अर्थ म्हणले बायको म्हणजे यफ ही बायको आहे कुणाची, यमची. बायको म्हणल्यावर फिमेल, यम म्हणला की मेल. यम पाच के, पाचचा अर्थ आहे वडील म्हणजे यम हा वडील आहे कुणाचा, केचा. मग आता केचं जेंडर नाही कळत, प्रश्नाला पण ते विचारलं नाही, पण इथं मात्र क्लिअर केलंय की यफ ही केची आई. आता जर यम वडील, यमची बायको यफ म्हणजे ही दोघं नवरा बायको, आणि मग ह्या दोघांचा मुलगा किंवा मुलगी कोण, के, म्हणजे बाय डिफॉल्ट केची आई यफ ही दिसतीये का, दिसतीये, म्हणजे पर्याय नंबर दोन बरोबर. पुढचा पर्याय चेक करायची गरजच नाही. म्हणजे एवढे अवघड प्रश्न होते, एकदम सोप्या पद्धतीने सोडवले जातात. याच्यानंतर पुढचा प्रश्न, जर ए अधिक बी म्हणजे ए बीचा भाऊ आहे. आता प्रश्नानं अधिक या चिन्हाला भाऊ म्हणलंय, त्याच्यानंतर पुढं म्हणलंय ए वजा बी, वजाचा अर्थ म्हणलाय बहीण, वजा म्हणजे बहीण आहे. त्याच्यानंतर पुढं म्हणलंय गुणाकार, गुणाकारचा अर्थ दिलाय पत्नी, मग गुणुले म्हणजे म्हणलंय पत्नी, आणि त्याच्यानंतर भागाकार म्हणजे म्हणलंय वडील. तर ए भागिले बी म्हणजे ए हे बीचे वडील आहेत. आता एवढ्यावरूनच प्रश्न कसा सोडवायचा, तर खालीलपैकी कोणता पर्याय ओ हा यलचा मुलगा आहे हे दर्शवतो, म्हणजे ओ मुलगा, तर ह्याचा अर्थ आहे ओ हा मेल आहे. मग ओ जर शेवटला आला असेल तर तो पर्याय चेक करायचा नाही. मग आता ओ शेवटला कुठं आला आहे, तर पर्याय नंबर तीन कधीही बरोबर असणार नाही. मग आता मेल कोणत्या कोणत्या चिन्हानं दर्शवला जाऊ शकतो, तर अधिकनं भाऊ म्हणतायत आणि भागाकारनं वडील म्हणतायत. मग हा ओच्या आसपास अधिक किंवा भागाकार असलालाच पर्याय फक्त चेक करायचा. ओच्या आसपास अधिक किंवा भागाकार. आता इथं ओच्या आसपास अधिक पाठीमाग आहे आणि पुढं वजा आहे, मग पुढं वजा आहे तर ओ ही झाली बहीण कुणाची, तर पीची. त्याच्यानंतर ओच्या पुढं अधिक आहे, अधिकचा अर्थ आहे भाऊ, आणि इथं पण ओच्या पुढं आहे वजा आणि वजाचा अर्थ आहे बहीण. या ओच्या पुढं वजा म्हणून हा पर्याय नाही, या ओच्या पुढं वजा म्हणून हा पण पर्याय नाही, या ओच्या हा तर कॅन्सलच आहे कारण शेवटला ओ आहे. मग आता राहिला पर्याय नंबर चार, योग्यच असला पाहिजे पाहिजे तर आपण चेक करून बघूया. बघा यल गुणुले यम, गुणाकारचा अर्थ म्हणले पत्नी, म्हणजे यल ही पत्नी आहे यमची, पत्नी म्हणल्यावर फिमेल, यम आला मेल.
पुन्हा यम भागिले यन, भागिलेचा अर्थ आहे वडील, यम हा वडील आहे यनचा, मग यन आला पायात. यन वजा ओ, वजाचा अर्थ आहे बहीण, यन बहीण आहे ओची, बहीण म्हणल्यावरती आली फिमेल. आणि ओ अधिक पी, अधिकचा अर्थ आहे भाऊ, म्हणजे ओ हा भाऊ आहे पीचा, मग भाऊ म्हणल्यावर आला मेल. म्हणजे या तिघांच्या मध्ये बरोबर चिन्ह आलं, ह्याचा अर्थ हे तिन्ही आली बहिणी भावंड. मग प्रश्नाने विचारले की ओ हा यलचा मुलगा पाहिजे, मग आता ओ यन पी ही तिन्ही गाबडी कोणाची हिती, तर ह्या एलची आणि यमची हिती, मग एल यम ही नवरा बायको आहे ती, मग पाहिजे तर बरोबर आहे का, शंभर टक्के बरोबर आहे. तर या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय नंबर चार. व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा. धन्यवाद.